हा, माझं नाव प्रदीप चव्हाण, मी मानवलाच चाललोय गणपतीसाठी चाकरमानी.
खरोखरच नारायण राणे साहेब आपल्या कोकणच्या माणसांसाठी खरोखरच जबरदस्त एक खंबीर नेतृत्व, आम्हाला त्यांचं पाठबळ चांगलं आहे.
शिमगा आणि गणपतीला कोकणात जाणं अतिशय कठीण काम आहे, अतिशय अशक्यप्राय गोष्ट आहे आणि ती राणे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे सुलभरित्या आम्हाला त्या ठिकाणी पोहोचता येते.
साहेबांनी खूप छान रीतीने गाडी उपलब्ध केल्यामुळे तिकीट मिळाली आणि सगळ्यांना म्हणजे जेवणापासून पाण्यापासून खूप छान अशी चांगल्या रीतीने खूप असं सोयी केल्या सगळ्यांसाठीच.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझी आई आहे, तिचं वर्ष खूप वर्षाची आहे असल्या कारणानं खूप आनंद वाटला की तिला व्यवस्थित जाता येते ते, म्हणून खरंच अगदी नितेश राणे सरांचं खूप आभार आहे मनापासून.
गणेशोत्सव स्पेशल मोफत मोदी ट्रेन आज सकाळी दादरवरून कोकणात रवाना झाली. या मोदी एक्सप्रेसला दादर स्टेशन येथे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी हिरवा झेंडा दाखवला. नामदार नितेश राणे यांच्या मोदी एक्सप्रेसचे कोकणात मोफत रेल्वे प्रवासाचे हे 13वे वर्ष आहे. विशेष म्हणजे यावर्षी नितेश राणे यांच्या माध्यमातून 2 मोदी एक्सप्रेस मुंबईवरून कोकणात रवाना होणार आहेत. या प्रवासादरम्यान प्रवाशांना मोफत जेवणाची सोय देखील नितेश राणे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी नितेश राणे आणि रविंद्र चव्हाण यांनी प्रवाशांना प्रत्यक्ष भेटून मंगलमय प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या. मोदी एक्सप्रेसच्या प्रवासादरम्यान गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून येत होते. नितेश राणे यांनी सुरू केलेल्या मोदी एक्सप्रेसमुळे गणेशोत्सवाच्या काळात कोकणातील आमचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होत आहे, असे म्हणत प्रवाशांनी नितेश राणे यांचे आभार व्यक्त केले.
हा, माझं नाव प्रदीप चव्हाण, मी मानवलाच चाललोय गणपतीसाठी चाकरमानी आणि दरवर्षी आम्हाला राणे साहेब आम्हाला नेहमी गाडी सोडतात, तशीच यावर्षी पण सोडलेली आहे आणि आम्ही सगळे आनंदात चाललेलो आहे. अशीच राणे साहेबांनी गाडी दरवर्षी सोडावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे कोकणवासियांची. मोदी एक्सप्रेस जिंदाबाद, राणे साहेब जिंदाबाद. तुम राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आम्ही सर्व मालवणवासी, कोकणवासी राणे साहेबांच्या मुळे सर्व रस्त्याचे काम जी झाले ते मालवण राणे साहेबांच्या मुळे झालेले आहेत, त्यामुळे राणे साहेबांचा विजय असो.
माझं नाव जनार्दन बाळकृष्ण नारकर, मी तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आज सतत दरवर्षीप्रमाणे आपले राणेसाहेब हे गणपतीच्या चाकरमान्यांसाठी खास करून सेवा करतात आणि त्यांचे आभार मानावे तितके थोडेच आहेत. खरोखरच नारायण राणे साहेब आपल्या कोकणच्या माणसांसाठी खरोखरच जबरदस्त एक खंबीर नेतृत्व, आम्हाला त्यांचं पाठबळ चांगलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे. धन्यवाद साहेब.
माझे नाव गौरव संजय राऊत आहे. मला नितेश राणे साहेबांचा खूप आभार आहे कारण की त्यांनी हा विशेष ट्रेन दादर ते रत्नागिरी राजापूरपर्यंत सोडलं आहे, म्हणून आम्हाला आभार आहे, कारण की आम्हाला कुठेच ट्रेनची तिकीट मिळत नव्हती. त्यांनी हा स्पेशल ट्रेन सोडला म्हणून आता सगळे कोकणवासी आहेत, त्यांना त्यांचं खूप कौतुक करतायत आणि त्यांचे खूप आभार मानतायत, म्हणून धन्यवाद.
मी संजय माने, मी संगमेश्वरला निघालो आहे. हे मला वाटतं 13वं वर्ष आहे. राणेसाहेब, नारायण राणेसाहेब आणि नितेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून ट्रेन सोडल्या जातात. शिमगा आणि गणपतीला कोकणात जाणं अतिशय कठीण काम आहे, अतिशय अशक्यप्राय गोष्ट आहे आणि ती राणेसाहेबांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे सुलभरित्या आम्हाला त्या ठिकाणी पोहोचता येते. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. नेता असावा तर कसा, तर नारायणराव राणेसाहेब आणि नितेश राणेसाहेब यांच्यासारखा असावा असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी अर्पिता अशोक शिर्के. मला साहेबांकडून खरंच खूप म्हणजे आभार मानायचे आहे साहेबांचे की जाताना, गावाला जाताना आणि मेन म्हणजे गणपतीला जाताना की कधीच कोणाला अशी तिकीट अशी उपलब्ध होत नाही, पण साहेबांनी खूप छान रीतीने गाडी उपलब्ध केल्यामुळे तिकीट मिळाली आणि सगळ्यांना म्हणजे जेवणापासून पाण्यापासून खूप छान अशी चांगल्या रीतीने खूप असं सोयी केल्या सगळ्यांसाठीच. आणि त्यामुळे सगळ्यांनी जिथे ज्या गाडीमध्ये सगळेजण आहेत त्यांनी सगळ्यांनी की साहेबांचे आभार मानावे असं मला खूप छान वाटतंय. म्हणजे की त्या लोकांनी म्हणजे असं एवढं उपलब्ध केल्याबद्दल आणि आपण असं सुखरूप जातोय हे मला पण आणि तुम्हाला पण खूप आनंद होत असेल असं मला वाटतं. आणि खूपच म्हणजे छान वाटतंय आणि बसायला भेट म्हणजे असं एवढं छानच असं म्हणजे मला तर खूपच छान वाटतंय की असं मला कधी म्हणजे मी जात नाही असं, कारण मला गेल्या वर्षी पण अशी तिकीट खूप छान भेटली, बसून गेली मी आणि यावेळी पण तिकीट भेटली आणि खूप खूप आभार सरांचे आणि धन्यवाद खरंच.
मी सीमा भालेराव घाटकोपरवरून आलेली आहे. राणे साहेबांनी आपल्यासाठी कोकणामध्ये जाण्यासाठी ट्रेन सोडलेली आहे दादरवरून सिंधुदुर्गपर्यंत. तर खूप छान प्रवास वगैरे, सर्वांना बसण्याची सोय, जेवणाची सोय, सर्व व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आणि अशा प्रकारे आम्ही सर्वजण हसत खेळत प्रवास करणार आहोत. तर राणे साहेबांनी दरवर्षी असेच चाकरमान्यांसाठी ट्रेन सोडली पाहिजे सगळ्यांसाठी, आणि सगळ्यांना छान प्रवास झाला पाहिजे. त्याबद्दल मी राणे साहेबांचे आभार मानते. धन्यवाद.
मी रवींद्र सूर्यकांत मस्कर, तालुका मालवण, पण मी उतरणार आहे कणकवलीला. आज या मोदी एक्सप्रेसने मी आज प्रवास करतो आहे. पण आज इथली जी मुख्य गोष्ट म्हणजे एखादी गाडी सोडणं एवढी मोठी आणि त्याचं नियोजन करणं ही काही साधी गोष्ट नाही. पण याचं जे नियोजन आहे हे सर्व जर का तुम्ही प्रवाशांच्या तोंडून ऐकलात तर तुम्हाला खरं वाटेल. आम्ही एकट्याने सांगून ते तुम्हाला खरं वाटणार नाही. एवढं शिस्तबद्ध नियोजन त्यांनी केलेलं आहे की प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही आणि ते सुखरूपपणे आपल्या गणपती उत्सवासाठी आपल्या गावी पोचतील. हे सर्व नियोजन करताना जी वरिष्ठ मंडळी आहे, ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, नितेश राणे म्हणा किंवा त्यांच्याबरोबर असणारे आणखी काही मंत्री असतील, काही त्यांचे सवंगडी असतील जे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, तर त्यांच्यामुळे आम्हाला आज हे आरामात गणेशोत्सवाला जायला आम्हाला आज बरं वाटते.
नमस्कार, माझं नाव विनोद विजय सावंत, मी राहणार रत्नागिरी, मुक्काम कासारी. आज नितेश राणे साहेबांमुळे आम्हाला मुंबई ते रत्नागिरी हा प्रवास गणपतीसाठी होतोय आणि हे 13वं वर्ष आहे. साहेबांचे खूप खूप आभार. त्यांनी पाण्याची, जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे. आता अशी परिस्थिती आहे की मुंबईवरून कोकणातील लोक रिझर्वेशन करतात पण तिकीट फुल होतात, पण कोकणातल्या लोकांना, चाकरमान्यांना ही तिकीट सेवा उपलब्ध होत नाही. पण नितेश राणे साहेबांनी लोकांसाठी, कोकणातल्या लोकांसाठी ही गाडी, सावंतवाडी गाडी चालू केलेली आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चाकरमान्यांना, गणपतीमध्ये जाणाऱ्या भक्तांना फार उपयुक्त झाल्या. त्यांचे शतशः आभारी आहोत आम्ही. धन्यवाद.
हॅलो, मी गीतांजली शशिकांत राणे बोलते. आता या सीझनमध्ये तिकीटं मिळत नाही, फार हाल होतात आमचे, आमच्यासारख्या म्हाताऱ्यांच्या. पण या नितेश साहेबांनी आमची जी सोय केली त्याबद्दल मी धन्यवाद आणि फार फार आभारी. असेच त्यांनी परोपर आमच्यावर करावे ही माझी विनंती आहे त्यांना.
मी जयश्री यशवंत मटकर, राहणार कांजूरमार्ग. हे असं तिकीट आम्हाला मिळाल्यामुळे नितेश राणे साहेबांचं खरंच मनापासून आभार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आम्ही आता पहिल्यांदाच हा प्रवास करतोय. खूप चांगलं वाटलं प्रवास करताना आणि खूप बरं वाटलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझी आई आहे, तिचं वर्ष खूप वर्षाची असल्या कारणानं खूप आनंद वाटला की तिला व्यवस्थित जाता येते ते. म्हणून खरंच अगदी नितेश राणे सरांचं खूप आभार आहे मनापासून. अगदी खूप चांगलं केलं. हे पहिलंच वर्ष असल्या कारणानं असंच आम्हाला दरवर्षी प्रवास करायला मिळू दे, हीच त्यांच्याकडे नम्र विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
की कोकणातील सर्व चाकरमान्यांसाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ट्रेन्सच्या माध्यमातून ज्या अत्यंत गर्दी या कोकणवासियांची गावाकडे जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी होत असते आणि त्यांना चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून राणे कुटुंबियांनी ट्रेन सोडण्याचं ठरवलं. लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभांच्या निवडणुकांमध्ये भौगोलिक यश आणि आशीर्वाद कोकणवासियांनी नेहमीच हा दिला, हेही आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सर्व कोकणवासियांसाठी चांगल्या सोयी निर्माण करण्याचं काम हे सातत्याने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आणि आदरणीय लोकप्रिय असे खासदार आदरणीय राणेसाहेब आणि त्या भागातील पालकमंत्री म्हणून नितेश राणेजी हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे कोकणवासियांमध्ये एक चांगला संदेश हा गेल्या वर्षानुवर्ष आहे आणि आम्हाला खात्री आहे की कोकणवासीय नेहमीच हे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि मोदी एक्सप्रेस जी आहे ती आज आपण पाहताय, आज पहिली ट्रेन निघाली आहे. एका पाठोपाठ एक ट्रेनच्या माध्यमातून या सुविधा राणे कुटुंबीय हे देतात. खरं तर 13 वर्षापासून ही सुविधा देण्याचं काम केलं जात आहे आणि आम्हाला खात्री आहे की फक्त ट्रेन्सच नाही परंतु अनेक सुविधा या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण केल्या आहेत. ज्या स्टेशनवरती ते उतरतात, मग ते अशी 13 स्टेशन्स आहेत, या 13 स्टेशन्स वरती उतरल्यानंतर एक एअरपोर्ट वरती उतरल्याचं समाधान सुद्धा हे मिळतं. मग ते कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, राजापूर, सर्व स्टेशन्स अत्याधुनिक करण्याचं काम सुद्धा कोकणामधलं हे केलं गेलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याचा आनंद हे कोकणवासी घेतात.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.